भानोबा देवाची यात्रा कोयाळी येथे भरते मार्गशु मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला, जे राजगुरुनगर तालुक्यामध्ये गाव आहे. आणि तिथे काय होतं ना, देव जेव्हा मंदिरातून बाहेर प्रदक्षिणा घालायला निघतो तर त्यावेळी दानव लोक हातामध्ये काठ्या घेऊन नाचत असतात. आणि जेव्हा देवाची आणि त्या दानव लोकांची नजरानजर होते त्यावेळी ते दानव लोक बेहोश होतात. ती लोक बेहोश झाल्यानंतर एका लाईनीमध्ये त्यांना असं झोपवलं जातं आणि एक दोन तीन तासानंतर ते शुद्धीवर येतात. पण शुद्धीवर येताना ते असे लांब कुठेतरी पळण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांच्या जवळचीच लोकं आहे ना, त्यांना कंट्रोल करण्यासाठी ते ते थांबलेली असतात. आणि त्याच्यानंतर मार्गशीर्ष कृष्ण मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदेला कुसेगावला ही यात्रा भरते भानोबाचीच, जेथे हा कोयाळीचा भानोबा देव मामाच्या गावी म्हणजे कुसेगावला गेलेला असतो. तर ती यात्रा मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदेला असते. मग तिथे पहिलं छोटं मंदिर होतं, तिथेच पण जागा अपुरी पडायची. तर आत्ता काय केले, डोंगराच्या पायथ्याशी एक मंदिर, नवीन मंदिर बांधण्याचं काम चालू आहे. आणि जी लोकं बेहोश होतात तर त्यांना खाली असं ठेवण्यासाठी पण भरपूर जागा आहे. डोंगर असा पोखरलेला आहे, त्यामुळे सपाट जागा तयार केली. तर काय करतात ना, ते आधी त्या जमिनीवरती पाणी मारतात, म्हणजे खूप ओलं करतात. अगदी चिखलामध्ये लोळल्यासारखं दिसतात ती लोकं, भरलेली असतात मातीने. तर काय होतं ना, मंदिरातून जेव्हा देव प्रदक्षिणेसाठी निघतो तर ही दानव लोकं मोठमोठ्याने ओरडतात आणि काठ्या उंचवून नाचत असतात. तर त्या देवाची आणि ह्या दानव लोकांची म्हणजे मातंग समाजातील लोकांची, रामोशी लोकांची नजरानजर जेव्हा होते तेव्हा ते बेहोश होतात. आणि बेहोश झाले की त्यांच्या जवळचे लोक असतात ते पटकन त्यांना उचलून जिथे जागा मोकळी ठेवलेली आहे त्यांना ठेवण्यासाठी, झोपवण्यासाठी तिथे नेऊन ठेवतात. अशा चार लाईन केलेल्या आहेत तिथे, आम्ही आत्ता पाहिलं. तर शेजारी शेजारी अशा दोन लाईन आणि दुसरीकडे पण दोन लाईन, पूर्ण मंदिरापासून डोंगरापर्यंत अशा चार लाईन बनवलेल्या आहेत. आत्ता वाज वाजलेत बारा, तर बारा वाजल्यापासून हे लोक बेहोश व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तर तीन वाजेपर्यंत म्हणतात ते तसेच झोपून राहतात आणि तीनच्या नंतर मग ते शुद्धीवर येतात हळूहळू.
आणि जे कोणी शुद्धीवर येत नाहीत तर त्यांच्या कानामध्ये मोठमोठ्याने ओरडलं जातं, भानोबाच्या नावाने चांगलं, भानोबा भानोबा असं, आणि मग ते शुद्धीवर येतात. तर देव मंदिरामधून बाहेर निघतो मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी. देव म्हणजे एका व्यक्तीला लाकडी मुखवटा घातला जातो आणि हे जे दानव बेहोश झालेले आहेत तर प्रत्येकाच्या पाठीवरती पाय देत हा देव पुढे पुढे जातो. तर चला बघूया आपण पुढे.
पण गाव आहे जवळ आलेले.
सकाळ गाड्या पुढं लावा आता, त्या तिथं चालायचं का तिथं?
पुढे चला ना, पुढे पण
पुढं चला तिकडं कुठे काय काय नाही, तिकडं खाली लावले गाड्या लांबच लावले.
म्हणजे मेन कुसेगाव मध्ये यात्रा भरती ना.
हा,
हा.
पण ते आतमध्ये गर्दी होती ना देवासाठी, त्याच्यामुळे गाड्या बाहेरच पार्किंग असं नाही का, गाड्या लोकांनी इकडंच लावल्या आणि तिथून पुढं पायी पायी जायची असं
इकडे
गडण
जवळ ते काय एवढं लांब आहे.
चिक्कू चिक्कूची झाडं आहेत तिकडे.
जाऊन तिथं जाऊन दे.
हम्म
अजून त्या रोडला उलट ह्या रोडला गाड्या कमी आहे.
कमी आहेत. कोळीला लय बेकार काम, निम्म्यापर्यंत जाऊन देणार, पुढे जाऊनच देत नाही.
अजून पुढे जाते ते गाड्या? नाही, गाड्या जात्यात पुढं. हा. पण पुढं जाऊन गुतू तर चालायचं का तिथंच लावा मला वाटतं.
ते काय गेले गुत्तू आपण पुढे जाऊ. लावा इथं चलेन, चला पाय पाय.
आहे का जागा इथे बी फुल झाले.
हे काय इथं का म्हणता आहे, इथं फुल झाली, पुढं लावू ना.
हे फुल झालं, कुठं लावणार आहे? ते शेतात लावलं यांनी.
हम्म गोरडण एखादं
मध्ये आ, जावा तुम्ही आतमध्ये.
चल.
हेच काठ्या गोल गोल फिरवतात ना ते देवाच्या याला, ती पोरं आहे ती.
हा, हेच काय याच काठी. हम्म हम्म तीच पोरं पडा.
मी आलोय आता कुसेगाव यात्रेला, जिथे भानोबाची यात्रा आहे. ही गर्दी पहा, भानोबाची यात्रा कुसेगावला आहे, तिथे चाललोय आम्ही आता. भयंकर गर्दी आहे इथे. पहिली कोयाळीला यात्रा असते आणि तिथला देव इथे कुसेगावला येत असतो, ती यात्रा आज आहे इथे.
थोडा थोडा हातपाय हलव. तुम्हाला उठवायला जायचं ना तर लय
वारंवार आपला सूचना दिलेली आहे. तरी उतरण्यासाठी सर्व या गाड्यांचा ढोल वाजवू नका.
हे पहा, अनेक वेळा सूचना दिलेली आहे. ज्येष्ठांची देखील या ठिकाणी सूचना दिलेली आहे. अनेक घरी पडले.
अबो बाबा पाहते डोंगरावरती किती लोक आहेत.
चल
नाही
चल राशील मागच गेली लांब.
नाही आहे माझं ध्यान आहे त्यांच्यावर. ही जे लोक नाचतात हे देवाबरोबर युद्ध करतायत आणि देवाची नजर नजर झाली की बेहोश होतात.
पडले.
हे पण हे कसे पडलेले आहेत. इकडून आता देव आलेला आहे.
नाही, आता देव इथं खेळा येईल, इथं खेळा येईल. नाही नाही,
पण त्या मंदिरापासून लाईन लागली बेहोश झालेल्या लोकांची.
आता येड्या येतील आता.
तिकडे त्या डोंगरापर्यंत लाईन गेलेली. अजूनही बेहोश होत आहेत लोक, पण पुढे.